हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. किचनची सगळी कामं आवरलेली आहेत. किचनपासून फ्री झाले, परत मी किचनमध्ये आले. <laughs> म्हणजे मला ना दूध घोटायचं आहे. दोन तीन दिवसाचं दूध मी ठेवलेलं आहे. तर मी विचार करत होते की खवा बनवावं. तुम्ही म्हणत होता की ताई दुधाचं पनीर बनव, भाजी पण होईल. तुमचं पण बरोबर आहे, पण पनीर माझ्या हाताने व्यवस्थित बनतच नाही. ते वेगळंच म्हणजे वेगळंच होतं, फुटर फुटर होतं. जसं मार्केटमधनं आणतो ना तसं पनीर बनत नाही घरच्या घरी. जेव्हा मी प्रयत्न केला भरपूर वेळा तरी पण तसंच झालेलं होतं. त्यामुळे त्या तेव्हापासून मी पनीर बनवलं नाही, कारण ते वेस्टच होणार होतं बनवूनही. ते छान असे साबूत वड्या वड्या निघाले ना, त्याची भाजी पण छान होते. शीतळ शीतळ झालं ना ते वेगळंच होतं, भाजी व्यवस्थित होत नाही. म्हणून म्हणलं खवाच बनवायचं बेटर आहे. तर इकडं जे आजचं दूध आहे ना त्यामधलं अर्धं दूधच मी यामध्ये ॲड केलेलं आहे आणि अर्धं गरम करून ठेवलं, म्हणजे चहाला वगैरे परत दही हे सगळं करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि इकडं पूर्ण दोन ते अडीच लिटर दूध असावं हे, म्हणजे तीन दिवसाचं दूध आहे, तीन लिटर असायला पाहिजे. पण त्यामधला चहा झाला, थोडंफार खाण्यात आलं, मग असं करून एक अर्धा लिटर कमी झालेलं आहे. मग दोन ते अडीच लिटर दूध आहे हे. तर पूर्णपणे दूध मी इकडं गरम करायला ठेवलेलं आहे आणि गॅस कमी ठेवलेला आहे. कुठेही गॅस मी फुल केलेला नाही, कारण फुल गॅसवरती दूध खाली करपू शकतं आणि उत्तू जातं सगळ्यात जास्त, म्हणून मी कमी केलेले. कमी गॅसवरती एक सलग चमचा फिरवत आहे, म्हणजे खाली चिटकू नये त्यामुळे. आणि ही कढई पण अशी आहे ना की पालीस म्हणजे <laughs> काय म्हणतात त्याला, नॉनस्टिक कढई, ते खाली चिटकती नाही. म्हणजे जसं आपण डोसा पॅन वगैरे असतं ना तसाही चिटकणार नाही यामध्ये. तर यामध्येच मी शिजत ठेव म्हणजे दूध बनत ठेवलेला, काय म्हणतात खवा बनत ठेवलेला आहे. तर अर्धं दूध आटलेलं आहे आणि जे अगोदरचं दूध आहे ते थोडंफार मी गरम करून ठेवलं. आणि इकडं मी आज चहा तर दुधाचा पित नाही आहे, सोडून दिलेला आहे. डिकॉक्शन चहा पिते, पण आज माझं मन झालं की दूध प्यावं. तर इकडं मी दूध गरम करत ठेवलेलं आहे. आणि जे आता खवा बनवायला दूध ठेवलेलं आहे ना ते थोडंफार यामध्ये ॲड केलेलं आहे. खूप छान चव येते त्याची, एकदम टेस्टी झालेलं आहे ते दूध. तर थोडंफार यामध्ये टाकलं आणि थोडंफार हे आपलं रोजचं रेग्युलर दूध थोडं घेतलेलं आहे, साखर टाकलेले आहे आणि गरम करायला ठेवलेलं आहे. दूध गरम झाल्यानंतर मी इकडं कपात ओतून घेतलेलं आहे आणि निवांतपणे दूध पिणार आहे. म्हणजे आज गुरुवार पण आहे, उपवास पण आहे, फळं वगैरे खाल्लेले आहेत आम्ही, तरी पण मी दूध प्यायचं मन झालेलं होतं म्हणून दूध गरम करून घेतलेलं आहे. आणि कमी गॅसवरती खवा बनत आहे, तिकडेही माझं लक्ष आहे. आणि थोडीफार अधूनमधून माझी दुसरी कामही चालू आहेत, फिरणं चालू आहे. टी व्ही ऑन आहे पण बघू शकता चालत नाही व्यवस्थित, सिग्नल नो सिग्नल दाखवत आहे. कारण काय की ते एकदम भयानक अशी हवा असते, त्यामुळे ना एक सरळ केलं तरी तीन चार दिवस टिकते टी व्ही, परत आणखीन ते सिग्नल जात आहे. बघू शकता इकडं दूध उतू जाते, म्हणजे खाली जात नाही उतू, पण एकदम फुगा आलेला आहे कढई भरून. तर आलेले आहे मी ते थोडंसं म्हणजे आता यामध्ये चमचा फिरवला तर प परत ते हे होतं आणि कमी गॅसवरती ठेवला आणि परत ते फुगा येतो, म्हणजे दूध निवांत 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 असं आटत आहे आणि एकदम व्यवस्थित खवा झालेला आहे, अजिबात चिटकलं नाही किंवा उतू गेलेलं नाही, कारण कमी गॅसवरती निवांत निवांत हा खवा बनलेला आहे. समोर थांबून जर एक सलग चमचा फिरवत राहिलं तर भरपूर वेळ जातो यामध्ये. मी खरं सांगेन तर या पूर्ण अर्धा ते पाऊण तास मला हे दूध आटवून खवा बनवण्यासाठी लागलेलं होतं, पण मी कंटिन्यू समोर थांबलेली नाही, हिंडत फिरत माझी कामं चालू होती, बाहेर पण कामं चालू होती, कारण किचनमध्ये गरमी खूप होते, त्यामुळे मी दूध बनवत ठेवला. बघू शकता इकडं खवा बनलेलाच आहे. आता इथं लक्ष द्यायची आपल्याला गरज आहे, म्हणजे आतापर्यंत मी दूध वरती ठेवून चमचा फिरवत होते हिंडत फिरत, पण आता तसं जमणार नाही, आपल्याला समोरच थांबावं लागेल, कारण खाली चिटकायची भीती असते, कारण खूप खूप कमी होतं ते. तर एक सलग चमचा फिरवत मी व्यवस्थित हा खवा बनवून घेतलेला आहे. बघू शकता एकदम परफेक्ट खवा बनलेला आहे. गॅस बंद केलं, ताटली झाकून ठेवलेली होती मी थोडा वेळ. तर आता हे सगळा खवा मी एका डब्यात काढून घेते, म्हणजे मला याचे गुलाबजामुन खूप सारे पदार्थ बनतात याचे, पण मी गुलाबजामुनच बनवणार आहे. खूप छान टेस्टी गुलाबजामुन बनतात या जे ताजा फ्रेश खवा आहे ना याचे. तर पूर्णपणे मी खवा काढून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि दीपक आल्यानंतरच मी गुलाबजामुन बनवणार आहे. म्हणजे दीपक यावेळी बेळगावला गेलेला आहे आणि तुम्ही म्हणत होता ताई जेव्हा दीपक शूज घालत होता, पायामध्ये बूट घालत होता, तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी आलं. तर तुम्हाला बघूनच इतकं दुःख वाटतं, मला किती वाटत असेल ना. दीपक जाणार हा विचार करूनच मला रडू यायला लागतं की दीपक गेल्यानंतर सहा महिने येणार नाही, त्याची ट्रेनिंग कशी असणार, काय असणार, किती तिथं सगळे सक्त असतात, काय काय असतं काय काय नाही. आता तो विचार करूनच थोडं हे होतं, पण जेव्हा मुलांना जीवनात काही करायचं आहे त्यावेळेस जावंच लागतं ताईनो, करावंच लागतं. कष्ट घेतल्याशिवाय फळ भेटत नाही, हे एक मन आहे जे बरोबरच आहे. कितीही दुःख हो कसंही हो, पण मुलासाठी आपल्याला हे सगळं करावंच लागतं, मुलांना दूर पाठवावंच लागतं त्यांच्या कामाबद्दल. खवा बनवला, फ्रीजमध्ये ठेवला, तितक्यात हे आलेले आहेत. खवा यांना दिलेला आहे मी, मला खायचं मन नाही, कारण मी स्वतःच बनवला ना, त्यामुळे खायचं मन नाही. जर आपण बाहेरून मार्केटमधून वगैरे आणलं तर खावंसं वाटतं, पण जेव्हा आपण स्वतः बनवतो ना ते करून बघून आपल्या डोक्यात बसतं आणि मला ते खावंसं वाटत नाही. पण यांची जबरदस्ती एकच होती, तू खाल्ल्याशिवाय मी खाणार नाही. तर <laughs> दिले, मी पण खाल्लेलं आहे, यांना पण दिलेलं आहे. खवा खूप छान टेस्टी झालेला आहे. परत तिकडे द्राक्ष आणलेले आहेत आणि चिकू पण अगोदरच आणलेले होते. तर चिकूचं ज्यूस बनवायचा विचार आहे, म्हणजे आता तसेच फळं खावंशी वाटत नाही आहेत आणि कसं आहे उपासा दिवशी आणि गरमी एक दग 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 अशी आहे, त्यामुळे असेच फळं खायला नको वाटत आहे. तर विचार केला की त्यामध्ये आईस वगैरे टाकून गार असं ज्यूस बनवावं, तोपर्यंत हे द्राक्षे खातील. आणि दही वगैरे मी अगोदरच दिलेलं आहे जेव्हा हे चिकू घेऊन आलेले होते, म्हणजे आज दोन तीन येरझाऱ्या झाले त्यांच्या घरला, कारण का दररोज त्या दहा वेळा फोन लावते तर घरी येत नाहीत. आज काय येत आहेत फोन न लावता, तर आज ना गॅरेजमध्ये कामच नाही असं म्हणत होते, करमतच नाही म्हणून घडी घडीला घडी घडीला घरी येरझाऱ्या होत आहेत त्यांच्या. एक वेळा चिकू घेऊन आले तेव्हा मी दही दिलेलं होतं, आता द्राक्षे घेऊन आलेले आहेत, आता खवा वगैरे दिलेला आहे, मी पण खाल्लेला आहे. आता मी इकडे ज्यूस बनवत आहे. तर चिकू जे आहेत ना मी साल काढूनच बनवत असते ज्यूस जेव्हाही बनवते, पण आज म्हणला बिना सालीचंच करा, म्हणजे साल जे आहे ना मी काढलेली नाही, अशीच पण चिकूचं ज्यूस खूप छान बनतं. आणि यामध्ये आपण आणखीन खरबूज, केळी, आणखीन जे आवडीची फळं आहेत तुमचे ॲड करू शकता. पण आता इथं वेगळे फळं नाही आहेत, फक्त चिकू आहेत आणि द्राक्ष जे आहेत ना ते मी यामध्ये ॲड केलेले नाही, कारण आंबट गोड त्याचा टेस्ट कसा येईल काय माहिती, म्हणून मी टाकलेलं नाही. फक्त द्राक्षाचा ज्यूस खूप छान बनतं, पण चिकू आणि द्राक्ष मिक्स ज्यूस बनतं की नाही ते माहितीच नाही मला, म्हणून मी टाकलेलं नाही. फक्त इकडे चार पाच चिकू जे आहेत ना बिया वेगळ्या केल्या, बारीक कट करून घेतलेला आहे, दूध टाकलेलं आहे. तुम्ही म्हणता की ताई दूध जे आहे ना कच्चं टाकावं, पण अगोदर माहिती नसतं की आज ज्यूस बनणार आहे, त्यामुळे कच्चं दूध मी ठेवत नाही, सगळं गरम केलेलंच असतं. तेच मी ग्लासभर टाकलेलं आहे आणि थोडंसं गार पाणी पण टाकलं आणि इकडे चार पाच मी आईस क्यूब टाकलेले आहेत आणि छान असं गारगार ज्यूस बनवून तयार होईल. आणि थंडी खूप होत आहे, म्हणजे वातावरण असं बिघडलेलं आहे ना, का गरमी होते का थंडी वाजते माझं मलाच कळेना. जेव्हा थंड काही खाते ना त्यावेळेस गळा बसतो, आवाजच व्यवस्थित येत नाही, असा प्रकार होतो. पण गरमी इतकी आहे की काहीतरी गारच खावं असं वाटतं. तर इकडे हे ज्यूस जे आहे ना ते बनवून घेत आहे, म्हणजे आईस वगैरे टाकलं, साखर टाकलेलं आहे, दूध टाकलेलं आहे आणि मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे. बघू शकता एकदम परफेक्ट ज्यूस बनवून तयार झालेला आहे. काही मोबाईलमध्ये बिझी आहेत तर अगोदर यांना ज्यूस देते, मी पण पिऊन घेते. गरमी खूप होत आहे किचनमध्ये. किचनमध्ये फॅन काही नाही आहे, पण जे हॉलमध्ये फॅन दोन आहेत, इकडच्या साईडचं जे फॅन आहे ते ऑन आहे, त्यामुळे छान अशी हवा येत आहे. आणि इकडे हंड्यावरती मी प्रसाद ठेवलेला आहे. ताईकडे जायचा विचार होता त्यावेळी, तेव्हा मी पॅक केलेलं होतं, ते सगळा पिशवीमधला प्रसाद मी आज काढलेला आहे, कारण तेव्हापासून ताईकडे जायचा यांना मुहूर्तच लागलेला नाही आहे. एका दिवशी <laughs> असं म्हणत होते की आता लगेच जायचं आहे, लगेच जायचं चालू होतं यांचं, नंतर <laughs> गेलेच नाही. ते प्रसाद मी आता काढून ठेवलेला आहे. तिकडं ज्यूस घेतलेला आहे. तर तुम्ही कसला वेट करताय सगळेजण, या ज्यूस प्यायला गारगार चिकूचं ज्यूस रेडी आहे. तर इकडं बोलत बोलत आम्ही ज्यूस घेत आहोत. आता मोबाईलमध्ये मग्न आहेत पतिदेव, तर आता पटकन ज्यूस पिऊन घेऊ. आणि हे म्हणत आहेत की संध्याकाळी प्रसाद बनवायचे आहे साईबाबांच्या मंदिरात देण्यासाठी. तर प्रसादाची तयारी काही इतक्या लवकर मी करणार नाही, निवांत करणार आहे. आणि आज करमतच नव्हतं आणि टी व्ही पण चालत नव्हती. नंतर तर पूर्ण सिग्नल गेलं, मग यांना वरी पाठवलेलं होतं ते डिश सरळ करण्यासाठी, तर केलेलं आहे. तर आता सिग्नल आलेला आहे. म्हणजे काय होतं ना, दिवसभर व्यवस्थित चालते, पण संध्याकाळचं होता होता नो सिग्नल होतं, पण सिग्नल जातं आणि टी व्ही चालत नाही. हा एक प्रॉब्लेम झालेला आहे, कारण सवय झालेली आहे आपल्याला. टी व्ही बंद असलं का पूर्ण घर भनभन वाटतं मला. म्हणजे एक व्यक्तीचं काम करते ते टी व्ही, घरामध्ये कोणीच नसतं, आपापल्या कामात सगळे गर्क असतात, त्यामुळे टी व्ही एक ऑन असली ना मला चांगलं वाटतं, असं वाटतं कोणीतरी आहे घरामध्ये, म्हणून मी बंदच करत नाही दिवसभर. पण जेव्हा वादळ वारं चालू होतं ना त्यावेळी ते सिग्नल जातच आहे. तर असं यांनी डिश फिरवलेली आहे, सिग्नल आलेला आहे, टी व्ही ऑन आहे. आणि दिनेश पण आज थोडंसं लवकरच कॉलेजहून घरी आलेला आहे, म्हणजे दिनेशची आज एक्झाम होते त्यामुळे थोडंसं लवकर आलेला आहे. आल्यानंतर फ्रेश झाला. दिनेशला पण चिकू द्राक्षे खायला दिलेले आहेत, ज्यूस बनवून दे म्हणत होता, पण मी आता प्रसादाची तयारी करत आहे, कारण आता टायमिंग सांगितलं तर इव्हनिंगचे सहा साडेसहा वाजलेले आहेत. तर आता आम्ही प्रसाद करायला सुरुवात केलं, कारण प्रसादामध्ये कसं असतं ना, तयारी खूप असते आपली. जेव्हा आपण खिचडी पुलाव जेव्हा बनवतो ना, तयारी खूप असते त्याची. तर तांदूळ जे आहेत ना ते मी भिजत म्हणजे स्वच्छ धुवलं दोन तीन पाण्यानं आणि भिजत ठेवलेले आहेत, म्हणजे खिचडी छान म्हणून तयार होते. तोपर्यंत मी इकडे बाकीची तयारी करत आहे. जेव्हा मला खिचडी बनवायची आहे, भाजी बनवायची आहे, दीपक दिनेश पूर्ण तयारी करून देतात. पण दिनेश आत्ताच आलेले कॉलेजहून, हा बसलेला आहे. त्याची भाजी म्हणजे काय काय झालं दिवसभर ते सांगत आहे. परत फळं पण दिलीत खाण्यासाठी, ते खात आहे. तोपर्यंत मी दिनेशला बोलत बोलत तिकडं खाली बसून इळतीवरती मी सगळं कट करत आहे. म्हणजे त्या सुरीनं मला जमतच नाही, सवय पण नाही आहे. अगोदरपासून इळतीवरच मी कट करत होते आणि आता अचानक मी करायचा विचार करते, पण ते सूर व्यवस्थित चालत नाही, मुंडी आहे आणि त्यामध्ये म्हणजे धार नाही त्या सुरीला व्यवस्थित, आणि त्यामध्ये मला सवय पण नाही. निवांतपणे खाली बसूनच ही सगळी कामं करायला मला आवडतात. आणि विचार आलेला होता की गुलाबजामुन आताच बनवून ठेवावं, म्हणजे दीपक उद्या सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत घरी येईल, मग आल्यानंतर खायला होईल. म्हणजे उद्याच्या उद्या करणं म्हणजे भरपूर वेळ जातो आणि सकाळची कशी असते आपली धावपळ, तर यावेळी थोडंसं निवांत असतं, निवांतपणे करावं. पण विचार आला आणखीन की उद्या मोठी एकादश आहे, तर सगळ्यांचा उपवास राहणार आहे, मग गुलाबजामुन नाही बनवलं, मी बनवणार आहे आता शनिवारी, म्हणजे बारशी दिवशी मी गुलाबजामुन बनवणार आहे. तसंच फ्रीजमध्ये खवा ठेवला, दिनेशला पण खायला दिलेला आहे. <laughs> खवा खूप छान झालेला आहे, पण एकच चमचा खाता व्यक्ती, त्यापेक्षा जास्त नाही जात ते. तर खाल्लेला आहे. आता मी इकडं दिनेशला बोलत बोलत ही सगळी तयारी करत आहे. दिनेशला इकडं लसूण सोलायचं काम दिलेलं आहे, म्हणजे आता भाजी पण बनणार, खिचडीसाठी लागणार आहे. तेच म्हणत आहे दिनेशला की लसूण सोलून द्या, तसं बाकीची तयारी तर मी करून घेतलेली आहे. तर इकडे बटाटा, टोमॅटो, हिरवी मिरची, कांदा सगळं बारीक कट करून घेतलेले, कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण सोलून घेतला, कढीपत्ता आत्ता दिनेश घेऊन आलेला आहे. म्हणजे आज आल्यापासून दिनेश कामातच आहे. कढीपत्त्याच्या झाडाला ना मातीच नव्हती, म्हणजे असं कसं आहे झाड चढावरती आहे आणि जसं आम्ही पाणी घालू तसं ते माती धुवून जात आहे आणि एकदम वाळू वाळू रेती रेती वाटत होती तिथं. त्यामुळे त्यामध्ये भरपूर सारशी दोन तीन बकेटं माती घातलेली आहे, पाणी घालून आलेलं आहे आणि इथेच कढीपत्ता पण खूप सारा घेऊन आलेला आहे. तर आता पटकन खिचडी बनवूया. तर इकडे तांदूळ तर भिजत ठेवलेले आहे, सगळी तयारी पण झालेली आहे. कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे आणि आज कुठलेच खडे मसाले मी टाकले नाहीत, कारण यांना आवडत नाही. जेव्हा मी जेव्हाही खडे मसाले टाकून बनवते ना, खिचडी अजिबात खात नाहीत, म्हणत आहे तूच खाते. <laughs> तर म्हटलं आता असं टाकूच नाही काही, साधी सिंपलच बनवावी. तर मोहऱ्या पण संपलेल्या आहेत मसाला डब्यामधल्या. आता वरचा डब्बा काढून काढणं नको वाटलं म्हणून फक्त जिरंच टाकलेलं आहे अर्धा चमचा. जिरं छान तडतडल्यानंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे आणि नंतर मी लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकलेली आहे. परतून घेऊया. लसणाचा कलर हलकासा चेंज झाला की यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. तर या वाटीमध्ये हिरव्या मिरच्या मी काल चिरून ठेवलेल्या होत्या, थोड्याफार उरलेल्या होत्या म्हणजे नाश्ता बनवल्यानंतर तेच टाकल्या अगोदर. नंतर मी आत्ता कट केली थोडीफार हिरवी मिरची टाकली, संग संग कांदा पण टाकलेला आहे. परतून घेऊया आणि एकदम गोल्डन ब्राऊन कांद्याला करायचा नाही आहे, हलकासा कच्चेपणा गेला की त्यामध्ये मी पुदिना आणि कोथिंबीर ॲड केलेली आहे बारीक कट करून. परतून घेऊया. पुदिन्याचा फ्लेवर खूप छान येतो खिचडीमध्ये. परतून घेतलं. आता टाकूया सुके मसाले. तर मी म्हणलं जसं मसाले जास्त मी टाकलेले नाहीत खिचडीला, पण साधी सिंपल एकदम टेस्टी खिचडी बनलेली होती.
तर अर्धा चमचा मी धना पावडर आणि अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेला आहे, परतून घेतलं आणि नंतर मी एक बारीक कट करून टोमॅटो टाकलेला आहे. परतून घेऊया आणि फोडणी तयार झालेली आहे. तर यामध्ये आपल्याला तांदूळ टाकायचे. तर तांदूळ पंधरा मिनिट व्यवस्थित भिजलेले आहेत. तर तांदूळ मी म्हणजे पाण्यासहित टाकायचं नाही, पाणी काढून आपल्याला टाकायचं आहे. म्हणजे जी फोडणीमध्ये आहे ना तांदूळ आपल्याला भिजवलेले टाकून थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. खूप छान टेस्ट होतो खिचडीला. तर पूर्णपणे पाणी काढलेले आणि यामधले थोडेसे तांदूळ मी ठेवलेले आहेत, कारण थोडंसं जास्तच भिजवले मी. तर जेव्हा मी पांढरा भात करेन त्यावेळी ते कामाला येतील. तर इतकेच तांदूळ मी टाकलेत, कारण जास्ती बनवली तर खपत नाही. आता प्रसादाला द्यायची आहे आणि घरी तर कोण खाणार आहे. म्हणजे दिनेश आता जेवण करेल, नंतर गार होते ती खिचडी, गार झाल्यानंतर खावंशी वाटत नाही आणि स्वयंपाक तर बनणारच आहे, म्हणून मी प्रसादासाठीच खिचडी इकडे बनवलेली आहे. तर तांदूळ टाकून थोडा वेळ परतून घेतल्यानंतर मी पाणी टाकलेलं आहे. आता टाकूयात चवीपुरतं मीठ आणि थोडासा इकडे सुहाना मसाला टाकलेला आहे. मी गरम मसालासुद्धा आज टाकलेला नाही आहे, पण खूप छान खिचडी झालेली होती. छान मिक्स करू आणि कुकरचं टोपण लावून मी शिजवून घेणार आहे. म्हणजे ताट ठेवून शिजलं शिजवलं तर मसाले छान मिक्स करता येतात, आपल्याला ऑप्शन असतं. पण एक वेळा टोपण लावलं की ऑप्शन नसतं. आणि अगदी दोन ते तीन शिट्याला खिचडी शिजून तयार होते. पण आज वेळ खूप कमी होता, म्हणजे अगोदर वाटलं की भरपूर वेळ आहे, पण जेव्हा मी तयारी करत होते ना त्यावेळी तसं <laughs> खूप लेट झाला मला. तर असं इकडं कुकरला दोन शिट्या लागलेल्या आहेत. तर बघू शकता एकदम परफेक्ट खिचडी बनलेली आहे, पण सगळे मसाले एका साईडला झालेले आहेत. तर छान व्यवस्थित मिक्स करूया. बघू शकता कलर खूप छान आलेला आहे, टेस्टी पण झालेली आहे. म्हणजे प्रसादाची कुठली वस्तू बनवू टेस्टीच बनते, ती कसेही बनवा, कारण आपण नैवेद्यासाठी किंवा प्रसादासाठी बनवतो ना, खूप छान टेस्ट येतो त्याला. मिक्स केलेला आहे डब्बा मी घासून ठेवलेला होता. तर या डब्यामध्ये खिचडी पॅक करणार आहे. दिनेशचं चालू आहे इकडं द्राक्ष वगैरे खायला घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. परत मी दिनेशला म्हणलं की देवाला दिवा वगैरे लावतो तोपर्यंत मी खिचडी पॅक करते, म्हणजे इतक्यात हे येतील. पाणी वगैरे गरम करून ठेवलेलं आहे, आल्यानंतर आंघोळ वगैरे करतात, तोपर्यंत बाकीची सगळी तयारी मी करून ठेवते. तर खिचडी इकडे डब्यात मी पॅक करत आहे, म्हणजे गारी होणार नाही आणि नेण्यासाठी अवघड होणार नाही, कारण आता इथून गावाकडे जायचं असतं. तर खिचडी मी या डब्यामध्ये पॅक केलेली आहे, टोपण लावलेले आहे, कवरमध्ये डबा पॅक केला. नंतर मी पिशवी टाकणार आहे, म्हणजे तिथं गेल्यानंतर काढण्यासाठी अवघड नको. तर दिवा जे आहे ना अगोदर सकाळी लावलेला पूजा झाल्यानंतर शांतपणे ते चालू आहे, म्हणजे तेल संपत आलेलं आहे. तर दिनेशला तेच म्हणलं, दिव्यातलं तेल वगैरे संपत आलेलं आहे, तर दिवा लाव, तुळशीला दिवा लाव, नंतर आरत्या वगैरे सगळ्या दिनेश प्रज्वलित करेल. परत दिनेशला गॅरेजला पण जायचं आहे, म्हणजे दररोज दीपक जात असतो, आज दिनेश जाणार आहे, <laughs> म्हणजे लवकर येतात घरी. तेच म्हणत आहे की मी जाणार आहे. तर ठीक आहे, म्हणजे जोपर्यंत घरी येईस तोपर्यंत इकडं म्हणजे शाईबांच्या फोटोचं मी पुसून वगैरे ठेवलेले, फक्त गंध लावायचं राहिलेलं होतं, गंध लावलेला आहे. नंतर इथं दीप प्रज्वलित केला, धूप लावलेली आहे, तुळशीसाठी दिवा घेऊन गेलेला आहे, धूप दिवा. तर दिनेश हे सगळं दिवा वगैरे लावायचं काम करत आहे, तोपर्यंत मी प्रसाद पॅक करत आहे. तर इकडं खिचडी मी डब्यात पॅक केली, परत कवरमध्ये ते घातलेलं आहे. नंतर धूप आणि तेल वाती एका डब्यात पॅक केली, तिथं गेल्यानंतर दीप प्रज्वलित करण्यासाठी. परत सवळं आणि हे जे दस्ती आहे ते मी दिलेली आहे, सगळं पिशवीमध्ये इकडे पॅक केलेली आहे. म्हणजे पिशवी रेडी असली की आल्या आल्यानंतर आंघोळ करतात, तिथं आम्ही आरती करतो आणि हे पटकन जायला रेडी होतात, कारण तिथं त्यांना आठपर्यंत पोचायचं असतं.
मग तिथं आरती वगैरे झाली तर मग घरी यायला आणखी नऊ वाजतात. मग याच्यापर्यंत मी स्वयंपाक करून घेते. तर सगळं झालेलं आहे, खिचडी वगैरे तयारी केलेली आहे मी. आता भाजीची तयारी करत आहे. काय भाजी बनवा खूप विचार केला, <laughs> भरपूर वेळ विचार केला. नंतर विचार आला की आता संध्याकाळचं टायमिंग आहे, जास्ती जर स्वयंपाक बनवला तर खपणार नाही. तर हरभरा डाळ मी शिजत ठेवलेली आहे, म्हणजे हरभरा डाळ फ्राय बनवणार आहे. खूप छान बनते आणि त्यासाठी आपल्याला हिरवी मिरच्या ठेचा लागतो. तर हिरव्या मिरच्या मी भाजत ठेवलेल्या आहेत. नंतर लक्षात आलं की हिरव्या मिरच्या पूर्णपणे मी भाजत ठेवल्या आणि उद्या एकादशी आहे, मग त्याच वेळेत कोण आणून देणार आपल्याला. मग थोड्याफार हिरव्या मिरच्या ज्या आहेत मी काढून घेतलेल्या आहेत. उद्या शाबूची खिचडी बनवण्यासाठी लागणार आहे. शाबू संध्याकाळीच मी भिजत म्हणजे भिजवून ठेवणार आहे. तर असो ताईंनो, तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, take care. Next व्हिडिओमध्ये बघा भाजी कशा.